ज्या लोकांवर आपला विश्वास नाही, जे लोक आपल्यावर प्रेम करत नाहीत किंवा ज्यांचा सल्ला मागण्यासाठी आपणहून कधीच गेलेलो नाही, त्यांच्या मताकडे आपण नेहमी दुर्लक्षच करायचं असतं. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज ना माझी ही तिसरी वेळ आहे बरं का की मी कारसाठी लर्निंग लायसन काढायला निघाली आहे. चला बघूया आज तरी होणार आहे का माझं काम.
आज होईल ना काम?
होईल होईल, शंभर टक्के होणार.
कसं आहे, दोन वेळेला मी एकटी आले होते ना, तर झालं नव्हतं. तिसरी वेळ आहे आणि आहोत सोबत आहेत म्हटल्यावर नक्की काम होणार.
मी आले म्हटल्यावर होणार होणार.
महेश दादांची गाडी होती.
असं नाही की लर्निंग लायसन मला मिळत नाही, लायसन मिळतं, पण एक महिन्यानंतर आणि सहा महिन्याच्या आतमध्ये जे परमनंट लायसन आपल्याला काढायचं असतं ना, तिथपर्यंत मी पोचत नाही आहे. फर्स्ट टाईम मी जेव्हा लर्निंग लायसन काढलं त्यानंतर आला कोविड. कोविडमध्ये सगळं बंद झालं, मग मी परमनंटला अप्लाय केलंच नाही. सेकंड टाईम ॲड्रेस चेंजचा प्रॉब्लेम झाला, ॲड्रेसच बदलून आला नाही.
माझ्या ना खरंच लायसनला खरंच मुहूर्त नाहीये. आज पुन्हा मला फॉर्म रिजेक्ट करून परत पाठवतायत. का माहितीये? थांबा दाखवते. आणि आहो मला बोललेच होते की आतमध्ये गेल्यानंतर तुला विचारतील की कोण आहे. हे बघा, ओळखलं तिला? तर हा फोटो बघून ती मॅडम बोलतीये की हे कोण आहे, म्हटलं मीच आहे. तर आता त्यांनी नवीन मला काय सांगितलंय माहितीये की मेडि मला मला त्यांनी काय विचारलं पहिल्यांदा की फॉर्म कोणी भरलाय, म्हटलं आहोंनी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हटलं दोन वेळा मी भरला, आता तिसरी वेळ आहोंनी भरला.
हम्म. हम्म.
तर मला बोलतीये मेडिकल सर्टिफिकेटवर साईनच नाही केलेली, सॉरी मेडिकल सर्टिफिकेटवर टिक नाही केलेली.
हम्म. हम्म.
म्हटलं काय करावं लागेल, तर आता डॉक्टरांच्याकडे जायचं, याच्यावरती साईन घ्यायची डॉक्टरांची, स्टॅम्प घ्यायचा आणि ते मेडिकल सर्टिफिकेट अपलोड करायचं ऑनलाईन आणि नंतर हे डॉक्युमेंट जमा करायला यायचं.
हम्म. हम्म. ठीक.
ठीक आहे, काय हरकत नाही. आपण थोडी यू एसमध्ये किंवा युरोपमध्ये राहतोय की विदाऊट लायसन चालवूच नाही शकणार. ॲक्च्युली चालवून नाही, बट ठीक आहे, मी कुठे लांब जाते, तुमच्यासोबतच तर असते ना.
बरोबर.
चला, खूप ऊन लागतंय, हा, पुढची तरी कामं होतीलच ना.
हम्म.
हार नाही मानायची, बिलकुल हार नाही मानायची. ओके चला आता जाऊया बेडशीट चेंज करायला. सोळाशे पन्नास रुपयाचा प्रश्न आहे राव, असं कसं सोडायचं ना. बरं, मला लायसन त्यांनी दिलं नाही, माझी काही चूक आहे का त्यात? नाही, मी गाडी चालवणार. <laughs> आणि या वेळेला जेव्हा माझं हे लर्निंग लायसन येईल ना, मी पटकन एक महिन्यानी नंतर लगेचच परमनंट लायसन करून घेणार बुवा. खूप खूप म्हणजे खूप त्रास झाला टू व्हीलरला, मला इतका त्रास झाला नव्हता. आणि हे सगळं ॲड्रेस चेंजमुळे झालंय, बाकी काही नाही, अदरवाईज झालं असतं आतापर्यंत. हां, पहिलं खाली हिरामणीचंच करू. नाही, पहिलं टेलरकडे जाऊन येऊ ना पटकन वरती.
टेलरचं कसं आहे, गेले चार नंतर नाही, मग पुन्हा
नाही नाही, ते थांबायचं नाहीये, जस्ट द्यायचं नाही यायचंय.
मग चला पहिलं इथे जाऊ.
चार पर्यंत सांगितलंय ना त्यांना.
ठीक आहे, चला चला.
हिरामणी शॉपमधून बेडशीट चेंज करून घेतलेत मी आणि आता कोणते नवीन बेडशीट घेतलेत हे घरी गेल्यानंतर मी नक्कीच दाखवते तुम्हाला. खूप सुंदर असे बेडशीट मिळाले आहेत. आणि या ज्या मी कॉटनच्या साड्या आणल्या आहेत त्यांना पिकोफॉल करण्यासाठी इथे घेऊन आली आहे. बरं, ब्लाऊजसुद्धा मी यांच्याकडे अल्टरेशनला दिलेले आहेत, तेही अजून मला मिळालेले नव्हते.
ऐश्वर्या दोन किलो, इंद्रायणी दोन किलो आणि आंबेमोहर एक किलो. आम्ही ना इथे इंद्रायणी नगरमधल्या, अ तुमच्या दुकानाचं नाव काय?
देव ट्रेडर.
देव ट्रेडर्समध्ये आहोत. इथे ना इंद्रायणी तांदूळ खूप प्युअर मिळतो, कारण मी वापरला इथला, अगदी जसा मावळचा येतो तसा वाला.
दोन कामं संपवून आता तिसऱ्या कामासाठी निघालोय लाकडी घाण्याचं तेल आणायला. यावेळेला तेल जरा लवकरच संपलं बरं का आमचं.
मी जिथं तेल घ्यायला येते ना तर तिथे तेल काढूनही मिळतं. म्हणजे तुम्ही जर का तुमच्या घरचं खोबरं, शेंगदाणा बरोबर जर का घेऊन येणार असाल तर कमीत कमी क्वांटिटी पंधरा किलोची लागते. मी तुम्हाला तो पुन्हा एकदा घाणा दाखवते की कितपत मोठा आहे आणि त्याचा स्पेस मोठा आहे, त्यामुळेच तिथं पंधरा किलोची क्वांटिटी I think minimum तरी लागत असेल. तर थांबा, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया की कसं असतं प्रोसिजर किंवा कुठलं मटेरियल यूज केलं जातं. आपण जनरली काय विचार करतो की हां आपण घेऊया शेंगदाणे दुकानातून विकत आणि त्याचं तेल काढूया, तर ते तसं नसतं. कसं असतं आपण आता त्यांच्याकडूनच बघूया.
शेंगदाण्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. पहिला मुद्दा
हे आता आज कळलं तुम्ही सांगितल्यावर.
तर तुम्ही जे घरी खाता ना ते शेंगदाणे ऑइल कमी असते त्यामध्ये.
हां
पण ज्या वेळेला आपल्याला ऑइल यील्ड करायचंय त्यावेळेला आपल्याला गुजरातचा शेंगदाणा वापरावा लागतो.
हो हां, म्हणजे पर्टिक्युलर ऑइलसाठी बनलेला शेंगदाणा वेगळा असतो आणि जरी आपण काढलं तरी यातून कमी तेल निघणार.
वेगळा शेंगदाणा, हो वेगळा आहे. अं, तुम्ही जे दिलं ना, तुम्ही तुमचे घरचे घेऊन आले, म्हणजे घरचे म्हणण्यापेक्षा कसं आहे की तुमचं उत्पादन असेल, तुमच्या शेतामध्ये पिकत असतील तर
हां हम्म
हा मग
हरकत नाही, पण विकत जर आणले तर एकशे चाळीस रुपये किलो शेंगदाणे आहेत ते ते तुम्हाला, आणि त्याचं ऑइल कमी आहे.
हम्म हम्म बरं, किती पडेल एक एकशे चाळीसच्या शेंगदाणामध्ये?
सर्वसाधारण पंधरा किलोला सहा लिटर पडतं.
पंधरा किलो. Okay okay okay. आणि एक किलोचा काढायचा खर्च किती आहे तुमच्याकडे?
आणि हे जर तो चाळीस रुपये केजी आहे.
चाळीस. आता हिशोब तुम्ही करूच शकता ज्यांना कोणाला जर का असं बनवायचं असेल तर.
हो हो.
आणि आम्ही आता प्युअर यांच्याकडे शेंगदाणा तेल घेतलंय, हे बघा, कारण सध्या जे मी नेहमी मिक्सवाला घेते ते अवेलेबल नाहीये, म्हणून मग मी आता आली आहेस तर शेंगदाणा तेल घेऊन जाते.
त्यामध्ये अजून एक फरक काय पडतो माहितीये का, की होलसेलचे रेट समजा आम्ही घेताना
हम्म
हा, बल्कमध्ये.
एक टन एक टन वगैरे घेतो, मग तो आम्हाला एकशे वीस रुपये एकशे दहा रुपये असा पडतो.
हा बरोबर.
आणि ते जर तुम्ही घ्यायला गेले तर एकशे तीस प्लस जातात, म्हणजे तिथेही पैसे वायाला जातात.
तर प्लस हा हम्म
आणि दुसरी गोष्ट, क्वालिटी तुमच्या लक्षात न आल्यामुळं अं, त्याचं यील्ड कमी निघतं.
हम्म तेल कमी निघणार,
म्हणजेच काय होतं की कॉस्टिंग तुमचं तीनशे पन्नास प्लस जातं.
प्लस जातो. त्यापेक्षा हे तयार घेतलेलं मला परवडते.
आता तुम मग आता हे आम्ही तीनशेनी कसं विकतो तो पण विषय आहेच ना.
हम्म
आम्ही बल्कमध्ये मटेरियल घेतो आणि त्याचा बेनिफिट ऑटोमॅटिकली रेट कॉन्स्टंट ठेवण्यासाठी constant ठेवण्यासाठी तो उपयोगाचं.
हो ना, बरोबर आहे ना. रेटमध्ये जातो, पुढे कस्टमरला जातो. Thank Thank you, thank you so much. याचा नक्कीच उपयोग होईल.
तुम्ही मार्केटमध्ये घ्या.
हं.
त्यांनी कोलेस्ट्रॉल वाढणार
नाही नाही, त्यात मिक्स असतंच असतं.
शंभर टक्के.
म्हणजे शेंगदाणा हे जे ब्रँड करून विकतात, आता ह्याचा घ्या आपला सूर्यफूल, आपण ह्याचं
तुम्ही कुठलंही घ्या, कोणताही ब्रँड घ्या.
हं.
वापरतो ना, जेमिनी
जेमिनी.
मी तुम्हाला तुम्हाला थोडक्यात सांगू का तुम्हाला थोडक्यात सांगू का सूर्यफुलाची शेती आज तुम्ही सातारामधले मेळघाटमध्ये
वापरतो, जेमिनी सनफ्लावर आहे. हा, बरोबर आहे, सांगली.
अजिबात कुठे दिसत नाहीये.
दिसते का शेती?
अजिबात नाही.
कमी, खूप कमी.
मग सर्वात जास्त तेल उपलब्ध कुठून आलं ते?
बरोबर.
एक तर सीड इम्पोर्ट होतं, दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये पाम ऑइल मिक्स करायची गव्हर्नमेंटने तीस टक्के परमिशन दिलेली.
सीड इम्पोर्ट हो ना, बरोबर. हा,
ओके.
ओके, तीस टक्के गव्हर्नमेंटनेच परमिशन दिली.
नाहीतर मग ते कॉस्टिंग कुठं कुठं जाईल आणि
तो कारण आपली लोकसंख्या एवढी आहे की जे गरीब लोक आहेत त्यांना नाही ना ते ऑफोर्डेबल त्यांना
आणि माझी शंका की शेंगदाणा तेल आता तुम्ही प्युअर देताय तर याने कोलेस्ट्रॉल वाढेल का?
अजिबात नाही वाढत. त्याचं कारण असं आहे, तुम्ही जे रिफाईंड ऑइल घेता ना, त्या प्रत्येक ऑइलमध्ये पाम ऑइल मिक्स आहे, हे प्युअरच आहे.
हं. हं. ओके.
त्यामुळे ह्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल वाढायचा संबंधच येत नाही.
त्यामुळे याने गुड.
केमिकल फ्री येते. केमिकल फ्री असल्यामुळं
म्हणजे जनरली असं एक असतं ना समज की शेंगदाणा तेल म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढेल.
ट्रान्सफॅट, त्याला काय म्हटलं जातं माहिती आहे का?
ट्रान्सफॅट
हं.
ट्रान्सफॅट. ट्रान्सफॅट वाढते कशामुळं? ट्रान्सफॅट म्हणजे काय? त्याचा शरीराला उपयोग पण नाही, ते डायजेस्ट पण होत नाही, आउट पण होत नाही. मग तुमचं एलडीएल वाढायला सुरुवात होते.
हम्म.
एलडीएल वाढायला सुरुवात झाली की तुमचं ट्रायग्लिसराईड वाढायला सुरुवात होते, रक्तातील कोलेस्ट्रॉल. पण ह्याच्यामध्ये केमिकल प्रोसेसच नाहीये.
चला, नॅचरोपॅथीचे डॉक्टर आहेत हे.
मग ट्रान्सफॅट <laughs> ट्रान्सफॅट कशी वाढू शकते? वाढतच नाही. आता आम्ही खातोय ना ते, आम्ही रेग्युलर यूज करतो.
पण हे बेटर की मिक्सवालं बेटर? का दोन्ही इक्वलच आहे?
मिक्सवालं बेटर ह्याच्यासाठी बेटर ह्याच्यासाठी की काही लोकांना मधुमेह असतो, मधुमेहासाठी करडईचं तेल हे अतिशय उपयुक्त आहे.
हं. माझ्या सासूला आहे.
करडईचं तेल अतिशय उपयुक्त आहे. मिक्स ऑइल काय होतं की आपण खोबरं जरी आता तुम्ही घरात वापरत असला तर त्या क्वांटिटीमध्ये वापरत नाहीत, आणि जरी समजा वापरलं तर तेवढं ऑइल तुमच्या बॉडीमध्ये जात नाही.
हां. हां. नाही, नाही.
तुम्ही खोबरेल तेल ॲज अ नॅचरोपॅथी म्हणून मी सांगतो तुम्हाला, जर रोज सकाळी दहा एम एल आणि संध्याकाळी दहा एम एल जर तुम्ही खोबऱ्याचं ऑइल पिले
हं. हं, हं.
कोमट पाण्याबरोबर किंवा असे पिले तर तुम्हाला डायजेशनचे प्रॉब्लेमच होत नाही, भले भले रोग कमी होऊन जातात.
हं. खरं? घेऊन बघायला पाहिजे मग. मी लास्ट टाईम तिळाचं घेऊन गेली तुमच्याकडून.
नाही, तिळाचं मॉलिशसाठी, ते पिण्यासाठी नाहीये,
प्युअर हां. नाही, ते असंच शरीराला लावण्यासाठी.
शरीराला मॉलिश करण्यासाठी.
हं.
पण हे जे खोबऱ्याचं ऑइल अतिशय चांगलं आहे, तुमचे लिव्हरचे प्रॉब्लेमच होत नाही कसलेच.
हां. मग आहे अवेलेबल तुमच्याकडे?
आत्ता एक दोन दिवस थांबा, मी तुम्हाला देईल, कारण मला जे खोबरं पाहिजे ते मिळेल.
चालेल. म्हणजे मी नेक्स्ट टाईम येते तेव्हा अ, मी कॉल करून येते मग.
हो.
ड्रायफ्रूटच्या शॉपमध्ये जायचं असेल तर
तेच पलीकडे घ्यावं लागेल म्हटलं नाही का तू?
म्हणजे आता मी पुन्हा आता जर आता खूप लांब गेलं का?
नाही, आता पुन्हा नाही. पुढं पुढे गेलो ना आपण.
काय यार, थायरॉइडसाठी ना नट्स मिळतात, ब्रेझिन या ब्रॅझिन समथिंग काहीतरी बोलतात, ते घ्यायचे होते मला.
हां.
नाही आता खूप लांब आलं ना, नाही जाऊ शकत.
हम्म.
ठीक आहे चला. आज तेलाचं काम पण अर्धवटच झालं, पाहिलं तुम्ही. तर मोहरीचं प्युअर तेल वापरून आंब्याचं लोणचं बनवा असं त्यांनी सांगितलंय. प्युअर तेलही मिळतं यांच्याकडे, पण आज आज तेही अवेलेबल नव्हतं. तर येऊ आता नेक्स्ट वीकमध्ये. आणि हायवेवर गाडी चालवायची मजा आ हा हा वेगळीच आहे, मस्त फील येतोय. चला मग घरी जाऊया आणि असा गरमागरम आहोंच्या हातचा अद्रकवाला चहा पिऊया.
मस्त बनवतात, कंटाळा आला.
बनवत असतो मी, तुला घेऊन गेलीये, मी तुला घेऊन आलीये.
मस्त. <laughs>
चहा बनवणं तर तुझंच काम आहे, प्लीज.
घरी आल्यानंतर मात्र खूप छान वाटलं की आमच्यासाठी चहा ऑलरेडी तयार होता. तर ही एक चहाप्रेमी आहे. एक वेळ मी संध्याकाळचा चहा करणार नाही, पण हिला मात्र चहा हवाच असतो. मी अगदी प्रीमियम क्वालिटीचं सोळाशे पन्नास रुपये देऊन जे प्युअर कॉटनचं बेडशीट आणलं होतं तेही अगदी उत्तम होतं. पण माहिती नाही की का बरं ते असं जिरलेलं मिळालं, पण त्यांनी ते कंपनीला रिटर्न पाठवणार असं बोलले. आणि त्याच आता पैशांमध्ये मी पुन्हा अजून दोनशे रुपये ॲड केले, म्हणजेच अठराशे पन्नास रुपयेमध्ये पुन्हा मी हे दोन बेडशीट घेऊन आली आहे. आणि यांचीही क्वालिटी चांगली आहे. एक मला ऑफरमधलं मिळालं आहे साडेसातशे रुपयेचं आणि जे दुसरं आहे ते अकराशे पन्नास समथिंग रुपयेचं आहे आणि अगदी उत्तम क्वालिटीचे आहेत दोन्हीसुद्धा.
आराध्या इकडे गार्डन, चल चल पुढे.
आराध्या अगदी आल्यापासून मागे लागली, आत्तू गार्डनमध्ये चल, पण आत्तूला वेळ कुठे. तर आज आम्ही वेळात वेळ काढून आलोय गार्डनला. या गार्डनचा आणि आमचा तसा काहीच संबंध नाही आहे, कारण जेव्हा आम्ही ते राहायला आलो तेव्हा प्रितीश ऑलरेडी मोठा झालेला होता. तो अगदी छोटा होता तेव्हा मला असं वाटायचं की यार ॲम्युनिटी ॲम्युनिटीजवाली सोसायटी का नाही आहे आपली, आपण नक्कीच ॲम्युनिटीजवाली सोसायटीमध्ये राहायला जाऊ. पण राहायला यायच तोपर्यंत तो मोठा झाला. काही हरकत नाही, पण चला आराध्या खेळतीये, कोणी ना कोणी फायदा घेतंय या गार्डनचा.
एवढी सुंदर दिसतायत ही झाडं. फोटो सेशन सुरू आहे आणि आम्ही इथे येताच इथं मुलं क्रिकेट खेळतायत आणि बॉल आला ना अंगावर माझ्या, घाबरली मुलं की आत्ता आपला बॉल गेला. बरं, काही दिवसांपूर्वी आमच्या सोसायटीमध्ये आग लागली होती ना, तर ती या बिल्डिंगमध्ये.
या बिल्डिंगमध्ये आग लागली होती, जी सध्या बंद आहे. अजून लाईटचं काम चालू आहे.
ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगते मी की काही दिवसांपूर्वी आमच्या या बिल्डिंगमध्ये इलेक्ट्रिक सर्किटमुळे आग लागली होती. तर सायलीने मला अगदी काळजीपूर्वक कमेंट करून लगेच विचारलंही होतं की अगं कशी आहे कंडिशन, तुझ्या मैत्रिणी वगैरे ओके आहेत ना, सेफ आहेत ना. तर खूप छान वाटलेलं सायली, thanks dear, अगदी आठवणीनं तू मेसेज केलास, कारण मोठ्या प्रमाणात ती आग होती, पण अगदी अगदी कमी वेळेमध्ये सगळी काही परिस्थिती सावरण्यात आली होती. अग्निशामक दलाच्या गाड्या किंवा सोसायटीचे जे काही मेंबर्स आहेत त्यांनी खूप छान पद्धतीनं काम केलेलं होतं. अजूनही त्या बिल्डिंगमध्ये ते लाईटचं काम चालू आहे बरं का. तर उन्हाळ्यामध्ये खूप लोड असतो ना, तर त्यामुळं कदाचित हे असं होत असेल. मी आहोंना विचारलं की कशामुळे लागली असेल हो आग, तर त्यांनी दिलेलं मला हे उत्तर आहे. तर चला वातावरणाचा आनंद घेतोय आम्ही.
किती दिवसांनी मी इकडं आली आहे माहितीये, येणं होतच नाही. जेव्हा आपण नवीन फ्लॅट घेत असतो, या साऱ्या अम्युनिटीज बघून आपण फ्लॅट बुक करतो की मी हे करेन, मी ते करेन, माझ्या आत्ताच्या सोसायटीमध्ये हे नाही आहे, आता मी नवीन सोसायटीमध्ये गेल्यानंतर स्विमिंग पूल यूज करेन, गार्डन यूज करेन, संध्याकाळी छान आपण असं गार्डनमध्ये येऊन गप्पा मारू. हे सारे आपले ना पुढचे सगळे विचार असतात. आणि ॲक्च्युअलमध्ये काय असतं बघा, जेव्हा आपण येतो राहायला अजिबात या साऱ्या ठरवलेल्या गोष्टी होत नाहीत. साऱ्या काय, एकही होत नाही. हं? या उन्हा-, उन्हाळ्यात ते त्या पुढच्या उन्हाळ्यात असं मी एकदा एकदा स्विमिंग पूलला जाते. हं? जिमची पण तीच अवस्था. गार्डनचं तर काही बोलूच नका, कित्येक वर्षांनी मी इथं आली आहे. आले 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 आले, चला. इथे पण खेळायला जागा आहे थोडीशी, तर तिथे खेळती आराध्या. आणि मगाशी आम्ही जिथे गेलो होतो ना ते खालच्या बाजूला आहे. हे बघा इथे
तुम्हाला एक गंमत सांगू, जेव्हा आम्ही सॅम्पल फ्लॅट पाहायला आलो होतो इथे, तेव्हा ना फेज वनच्या गेटमधून आतमध्ये आलो. तर त्यावेळेला त्या गेटच्या रोडच्या आस आसपास ना आजूबाजूला सगळी एम आय डी सीचे शॉप होते आणि ते शॉप बघून अरे यार कुठल्या एरियात आलो आहे आपण असं मला वाटलेलं. पण आहोंचा एक मित्र ऑफिसमधला कलिग, त्याने इथे फ्लॅट पाहिला होता, त्यांना तो खूप आवडला होता, पण त्यांचं बजेट होत नव्हतं म्हणून त्यांनी दुसऱ्या सोसायटीमध्ये बुक केला होता. पण आतमध्ये येऊन जोपर्यंत सोसायटी पाहिली नव्हती किंवा सॅम्पल फ्लॅट पाहिला नव्हता तोपर्यंतच हे असं माझं मत होतं. जसं मी सॅम्पल फ्लॅट पाहिला तसं मी मन बनवलं की वा आता फ्लॅट याच सोसायटीत घ्यायचा.
ऐश्वर्या नावाचा तांदूळ यूज करून खिचडी भात बनवणार आहे. आणि काय सुगंध आहे या शेंगतेलाचा, आ हा हा.
ठीक आहे.
ठीक आहे ऐश्वर्या, तुमची पण.
मार्केटिंग नाही, ॲडव्हर्टाईज नाही, खरंच सांगते. खूप मस्त आला ना सुगंध?
वरती बनवताय ना? वा.
हा, वरती बनवते. कुकरमध्ये एवढ्या सगळ्यांना पुरणारच नाही ना. ऐश्वर्या तांदूळच दिलाय ना. आवडता हिंग.
अरे या तो.
हे बघा, हा स्पून ना असं आहे, त्यामुळे असं वाटतं की मी खूप सारा हिंग घेतेय, पण तसं नाहीये.
किती ग हिंग वापरते अशी कॉमेंट होती मला, म्हणून मी इथं दाखवला तो स्पून की तो उथळ आहे आणि जास्त हिंग नाही वापरत मी. हे असं असतं बघा, संध्याकाळी स्वयंपाकाच्या वेळी जर का घर सोडलं तर मग स्वयंपाकाला लेट होतं. आणि ना आता नऊ आणि साडेनऊ वाजता जेवण करणं म्हणजे अगदी अपराधासारखं वाटतं आम्हाला, कारण साडेसातला जेवायची सवय आहे ना. मग भाजी भाकरी हे सगळं कधी करत बसायचं, म्हणून हा पुन्हा शॉर्टकट. खूप साऱ्या डाळी वापरल्या, अगदी तूर डाळ, मसूर डाळ, मूग डाळ आणि वाटाणा आणि बाकी सगळ्या ज्या काही अवेलेबल भाज्या होत्या तो घालून असा मस्त फोडणीचा भात बनवला. तांदूळही नवीन आणलेलं होतं, तर क्युरिओसिटी होती, चला हा ऐश्वर्या तांदूळ कसा लागतोय बघूया. ऐश्वर्या कोलम नाव आहे त्याचं. आणि त्याच्यासोबतच पालकची भजी, पालकची भाजी शिल्लक होती. म्हटलं चला आपण ना जरा वेगळ्या पद्धतीनं भजी करून बघूया. आणि पहिल्यांदाच मी हे भाजी म्हणजे पालकची भाजी चिरून अशा पद्धतीनं भजी बनवले. अगदीच टेस्टी झाले होते, मस्त कुरकुरीत. सरिताज किचनवालीची रेसिपी मी ट्राय केली होती, पण माझ्याकडे ना तांदळाचं पीठच नव्हतं आणि तिने तांदळाचं पीठ यूज केलं होतं. मग म्हटलं चला त्याऐवजी आपण आपल्याकडे जो काही कॉर्नफ्लॉवर शिल्लक आहे तो वापरूया. तर तो वापरला आणि लसूण, हिरवी मिरची, अद्रक याची अशी मोठी मोठी पेस्ट करून घेतली. बाकी भरपूर सारी कोथिंबीर, ओवा, मीठ, छान असे भजी झालेले होते. आणि चला मग याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ आपण इकडेच एंड करूया. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.